नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओच्या माध्यमातून. मी Bhavik Mandavkar आणि आज मी जातोय, आता चालू आहे कॉलेजवरनं, तर आल्याला घरनं पिटवलं आणि म्हणतात जा आधी, आज सोमवार आहे, पाणी सोडून ये. तर आता मी जातो आमच्या बावडीवर पाणी सोडाय. इथं जवळच आहे, काही जास्त लांब नाही. तर चला मी आमची बावडी दाखवत असतो मग. इथं आलोय तर ही वाट गेली आमची वरती सड्याकडं आणि ही जाते इकडे खाली आमच्या बावडी. तर इकडं सगळी भात शेतीच आहे, म्हणजे जास्त लांब नाही, 5 मिनिटाचं अंतर आहे इथून पुढं. हा बघा, इकडं सगळा भात लावलेला आहे. 2-4 दिवस पाऊस लय पडलो इकडं, पाय पण घसरतेत. हा बघा, हे सगळे भात आहेत आणि इकडं सगळे आमचे वाडे आहे इकडं समोर. हे सगळे घरात इकडं. हे आमचा जवाट आहे इकडं, धारकर जवाट. भात बघा कसं मस्त हिरवा हिरवा झालाय. आणि ह्या आमच्या खापरातला फणस फेमस गेलेत, मस्त लागतात. पण आता काय पावसानं धरत नाही. हा बघा, सगळं पाणी आहे मध्ये यातनं, त्या बांधावर जावंच लागतंय. लय म्हणजे जे काल एवढा पाऊस होता ना, लय पाऊस पडला 2 दिवस, तर आज तर लय कमी झालाय. बघा इकडं 2-4 दिवस ना पाऊस लय पडत होता. हे बघा इकडे पाणी सगळं उमलाटा बघा कसले सुटले ते, आणि त्याच्यामुळे सगळा भात पण गेलाय पाण्याखाली. आणि ही इथं बोरिंग आहे, ती पण काय पावसातनंच फक्त भरता, नाही तर ते उन्हाळ्यात ना पाणीच नसतं जास्त. तर हा बघा सगळं इकडे उमलाट सुटलाय, मस्त वाटतं सगळं. पण ही आमची वाट जातं बावडेकडं सगळं. ह्या बघा फणस अजून आहेत, हे बघा वर फणस आहेत अजून, थांबा दाखवतो. हा बघा अजून फणस आहेत वरती, हे सगळं पिकलेलं आहे. आता काय खाऊच्या लायकीच नसतात म्हणता बघा, असं सगळं खाली पडलेलं असतं. या आटला पण लय घाण होत आहे पावसात नाही बघा सगळी. आणि ह्या सगळं उमलाटाचं पाणी, हा बघा सगळं इकडं खाली ते भाले आहे, दाखवतो तुम्हाला ते हाय ते. आणि हा सगळा पाणी जातं तिकडे. हा बघ किती पाणी, म्हटलं ना ढोपरावर एवढं तरी पाणी असेल आरामात.
आणि ही तळ्याची वाली, परवा आम्ही गेलो होतो ती वाली इकडे खाली येता. तर ही बघा, ही इकडनं अशी खाली इकडे जाता. पाणी जास्त येत नाही खाली, साड्याचा उतरला तर येता, नाही तर काय नसता जास्त. तर इथं आता जातोय बावडेत आतमध्ये, म्हणजे या बावडेत म्हणजे वाटेन आतमध्ये जातोय. मग ही वाट सरळ अशी इथनं गेले. लाईट गेली होती म्हणून मग परत पाणी सोडत पाठवलं नाही आता. आणि आज आहे सोमवार, तर काय लाईटीचा आत्ता पत्ताच नसता. उमलाटामुळं बघा सगळा मध्ये पाणी येतं आता सगळं ट्रॅक. हा बघा सगळं इकडं सगळं उमलाटच सुटलाय. हा बघा सगळं पाणीच पाणी आहे मलियत. आणि माझ्या पाय बघा केवढे इथं बघा, हे एवढं. आणि हा सगळा बावडेचा पाणी बाहेर येतं. हे बघ, वाली जवळ आहे ना, त्यामुळं बावडीत पाणी पण भरपूर असतं. आधी मशीन चालू करूया आपण. मशीन तर चालूच आहे, पण पाणी केलाय चालू, नाही झाला वाटतं चालू, परत करूच लागेल. नाही झाला, आला लेट करंट आहे वाटतं. हा बघा सगळं पाणी आलंय वर. पण बावडीचं पाणी दाखवतो थांबा आमच्या गावात. हा बघा याच्यातनं पाणी बाहेर येत आहे, पाणी जाईल वर. तर पाणी बघा बावडीचं एक नंबर आहे यार, एकदम भारी पाणी, म्हणजे कसा पूर्ण क्लीन. हा बघा पूर्ण निळा निळा आहे. हे झाली बसवलं त्याच्यावर टाकायचं आहे हे काय ते आपला नेट टाकायचं आहे वर. तर पावसामुळे ठेवलेलं आहे, कबुतरा होते आतमध्ये म्हणून. पाणी बघा कसला क्लीन आहे, एकदम स्वच्छ पाणी. या पाणी कुठं अजून भेटणार आहे, म्हणजे गावाकडे ती मजा वेगळीच आहे, पण भारी पाणी. मस्त अगदी. या सगळं उमलाट्यामुळे सगळी बावडी भरले. आणि आता पाऊस संपापर्यंत तरी एवढी बावडी असते, ह्याच्या खाली तर अजिबात पाणी जात नाही. तर पाण्याची काही पावसात तर आमच्याकडे कमतरता नसता. आहे ना, तर पाणी बघा सगळं खालनं वर येते बावडीत. इथं म्हणजे पाईप होतं टाकलेला खांब, इथं पहिली ही होती पाणी वाढायचा कप्पी होती, त्याच्यासाठी घातलं होतं, त्याच्यातनं पण बाहेर पाणी येते. हे बघा.
चप्पल घातल्या माझ्या, आधी दरवाजा राहिला उघडा. आता अर्धा तासान परत यायला लागेल बंद करायस. तर चला, पाणी तर आपलं झालंय सोडून, तर आता अर्धा पाऊण तास तर लागेल टाकी भरायस. तर आता इथंच पुढं पनली आहे आमची, तर तिथं आता पनलेवरून जरा फिरून येतो. तर चला, तिथं दाखवतो मस्त, म्हणजे पाणी भारी आहे. उन्हाळ्यात ना आणि तिथंच आम्ही पाणी भरायचो आधी, म्हणजे बावडी खणायच्या आधी तर तिथनंच पाणी न्यायचो, अख्खी वाडी तिथनंच पाणी नेता. तर दाखवतो चला, मस्त आहे अगदी, म्हणजे बघण्यासारखं आहे. ही वाट आपण आलो त्याच रस्ता सरळ गेला या पनलेकडं. आणि हा इथं सगळे ही बघा फणसाची झाडं आहेत, फणस फिणस आहेत अजून ह्याच्यावर सगळं, पण ते कुसलेलं आहे ते. पण इकडे जास्त आता कशी लोक येत नाही, म्हणजे बैलावाली फक्त येतात. बैल कसं चराय बिरायला तर पाणी पिण्यासाठी मग इकडे येतात, नाहीतर कोण आता येत नाही पावसातनं. आणि कपडे धुणारी माणसं आली तर येतात इकडं. आता काय प्रत्येकाच्या घरात नळ आहेत, तर मग कोण एवढं इथं येत नाही. त्यामुळं ह्या सगळा जंगल इकडं वाढलेला दिसतोय आता. हा बघा, पाण्याचा आवाज येतच असेल तुम्हास. इथनं सरळ नाही, बैलांसाठी एक म्हणजे बैल जरी कुठं गेलं तर इथंच पाणी पिऊ शकतात वाडीतलं, कारण की हा एकच ठिकाण आहे इथं असं पाणी याचा. तर ही पण इथं सरळ वाट आहे ना, ही पण इकडनं आमच्या सड्यावरच वाडी गेलं. हे बघ, आमचा सडा ना जवळ आहे म्हणून या वाटा भरपूर आहे इकडं. तर हे बघा, आता आलोय पनलेवर, तर इथं आधी भाली लागता. तर बघा, भालीचं पाणी भरपूर असतं इथं, पण आता पाऊस कमी आहे म्हणून पाणी काय, पाऊस कमी आहे म्हणून काय आता पाणी इथं जास्त नाही, तरी पण भरपूर आहे. तर हा बघा, इथनं हा वरनं पाणी पडतं खाली. हा बघा, थांबा, पुढे जाऊया. तर पाणी कमी म्हटलं नाही तर झोपा एवढा पाणी आहे माझ्या इथं. बघा, काही दिसतंय हा बघा, पाणी आहे. बघा, आटला सगळे वाहून आले आहेत, पण पुढे सगळं जंगल आहे, त्यामुळं राहून देतो. हा बघा, इथनं पाणी वरनं येतं, ह्या इथं असं खाली जातं. तर ह्या पाईप आहे इथं, म्हणजे इथला नळाचा पाणी नेलं तिकडं. काय काय लोकांचा मे महिन्यात ना कसं पाणी जायच नाही ना, त्यांच्या बावड्या आटत. मग ह्या बघा, इथनं ह्या असा पाईप आहे ना, आता नेलेला आहे तिकडं. हा इथनं सरळ तिकडं टाकी आहे खाली, तिथं पाणी सोडलेलं आहे. तर हा बघा, ही आमची पणली. प्रत्येक गावात अशी कुठे नाही कुठे पणली आपल्याला बघूच भेटता कोकणात. तर ही आमची मांडवकरवाडीची पणली आहे. इथं लोक कपडे बिपडे धुवूच येतात. पहिलं आम्ही यायचो इकडे पाणी भरायचं, पण जेव्हा बावडीचं पाणी घर जाऊ चालू तेव्हापासून मग नाही येत. तर इथं वर मोठा झरा आहे, तुम्हाला दाखवतो. या सगळं पाणी तर झऱ्यात नाही येत आहे, ह्या बघा. आणि इथं टाकी बांधलेली होती, ते काय असतं अशीच पडलेलं आहे बघ, सगळं दगड बिगड खाली गेलेलं आहे. तर कोणी यूज नाही करत त्यामुळं ते असेच पडले आहे. तर इथं वर झरा आहे, दाखवतो. हा बघा किती, ह्या सगळा झऱ्याचाच पाणी आहे. मस्त झरा आहे अगदी. ह्या सगळं पाईप पण आहे तो झऱ्यातनंच नेलो डायरेक्ट खाली. हा बघा. हा सगळा झऱ्याचा पाणी आहे इथनं. आणि हे पूर्ण आता पाऊस संपेपर्यंत तरी असंच पाणी राहील इथं. त्यामुळं मग मस्त इकडे असतं पाणी, बघण्यासारखं असतं. मग आता मी जातो, मला भूक पण लागली. कॉलेजवरनं आलो ना तसंच मग इकडे आलो, त्यामुळं जरा जातो घरी आणि जेवतो आणि परत मग पाणी बंद करायला ये. तो पण टाकी पण भरल. आणि हा भैया इकडे पाट आहे, म्हणजे शेतीसाठी लोक न्यायची, पण आता कशी शेती पण काय काय लोकांना सोडून दिला नाही, त्यामुळे मग तो पाट पण तसाच पडलाय. हे बघा, हे इकडची सगळी दाखवतो, आधी चप्पल घालतो. हे बघा, हे सगळी इकडे शेती करायची लोक, ती पण हे बघा सगळी तशीच पाडलेली आहे. कारण लोक कशी सर्व गेले मुंबई, इथं म्हातारे लोक असं त्यांना पण एवढे आता झेपत नाही आणि लोक पण नाही जास्त कोण भेटत, त्यामुळं मग ही बघा अशी सगळी शेती पडलेली दिसतात. म्हणजे कधी कधी वाईट वाटतं, पण काय करणार आता. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडत असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि पाऊससुद्धा बाहेर भरपूर पडतोय, तर काळजी नक्की घ्या. तर तोपर्यंत बाय.